सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे दुर्गाष्टमी. तर मी तुम्हाला नवरात्रीच्या अष्टमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः किंवा तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. देवी भागवत पुराणामध्ये असे सांगितले जाते की जो कोणी नवरात्रीमध्ये ही कथा श्रवण करतो तर त्यांच्या सर्व शत्रूंचा नाश होतो. त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे आणि दुःख देखील नष्ट होतात आणि सुख समृद्धी देखील लाभते. ही कथा विशेषतः सप्तमी आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी ऐकण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमीला देखील ही कथा ऐकू शकता. तर ही कथा श्रद्धेने ऐका. तुम्हालाही देवीच्या पराक्रमाची महान गाथा सांगायला सुरुवात करते. प्राचीन काळी त्रैलोक्यभर स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ असुरांचा महाभयंकर उच्छाद देखील माजला होता. शुंभ आणि निशुंभ नावाचे दोन भाऊ असुरराज सर्वत्र संहार आणि दहशत पसरवत होते. ते अतिशय बलाढ्य आणि पराक्रमी देखील होते, इतके की त्यांच्या सामर्थ्यापुढे देवता देखील थरथर कापत देखील होते. या असुर बंधूंनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न देखील केले होते. 10,000 वर्षांची कठोर घोर तपश्चर्या पूर्ण झाल्यावरती ब्रह्मदेव हंस वाहनावर आरूढ होऊन त्यांच्यासमोर प्रकट झाले. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्याचे पाहून शुंभ निशुंभाने प्रथम अमरत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने शांतपणे उत्तर दिले, शुंभ निशुंभ हे सृष्टी नियमाविरुद्ध आहे. अमरत्वाचा वरदान मी देऊ शकत नाही. तेव्हा त्या दोन असुरांनी दुसरे वरदान मागितले. मग आम्हाला असा आशीर्वाद द्या की आम्ही अतुलित बलवान होऊन अपार सेना आणि शस्त्रास्त्रांनी संपन्न होऊन आम्हाला त्रैलोक्य जिंकण्याची क्षमता लाभू दे. कोणत्याही देवतात, दैत्य किंवा मनुष्य पुरुषाच्या हातून आमचा वध होऊ नये. आणि जर कधीतरी आम्हाला स्त्रीसाठी आसक्ती निर्माण झाली तर ती स्त्री अशी असू दे की जिला आईच्या गर्भातून जन्म मिळालेला नाही. अशा त्या अद्भुत स्त्री शक्तीच्या हातूनच आमचा हा अंत होऊ दे. ब्रह्मदेवाने तथास्तु असा आशीर्वाद देखील दिला आणि त्या क्षणी अंतर्धान देखील पावले. या विलक्षण वरदानामुळे शुंभ आणि निशुंभ यांचा अहंकार आणखी वाढला. त्यांना आता स्वतःला अगदी अजय समजू लागले. त्यांनी तात्काळ आपल्या अपार सैन्यासह तीनही लोकांवर आक्रमण करून सर्वत्र विजय मिळवला. स्वर्गातील इंद्रादी देवदेवतांना त्यांनी पराभूत करून त्यांना स्वर्गातून हकलून लावले आणि स्वतःच ते स्वर्ग सिंहासनावर देखील त्यांनी अधिकार जमावला. पृथ्वीवरही त्यांनी राज्य जिंकले. मनुष्य, गंधर्व, यक्षना कुणालाही त्यांनी सोडलं नाही. सगळीकडे हा हदोस मांडत त्यांनी निशंकपणे अत्याचार हे सुरूच ठेवले. जिकडे तिकडे हाहाकार माजला. सर्व जीव भयभीत होऊन गेले. शुंभ निशुंभ इतके उन्मत्त झाले की त्यांना वाटू लागले स्त्री शक्ती आपलं काहीच बिघडू शकत नाही, स्त्रिया दुर्बल असतात असा त्यांचा भ्रम देखील झाला.
त्यांच्यात अतीव गर्व देखील भरला आणि ते आणखी निर्दयी बनले. या असह्य छळामुळे देवता, ऋषी आणि मानव अतोनात पीडित झाले. अखेर सर्व देवता ब्रह्मदेवांच्या शरण गेले आणि याचना करू लागले, प्रभू, या संकटातून आमचे रक्षण करा. या असुरांच्या तावडीतून आम्हा सुटका करण्याचा उपाय करा. ब्रह्मदेवाने गंभीर चिंतेने ऐकले आणि म्हणाले, या असुरांवर विजय मिळवण्याचे सामर्थ्य फक्त स्त्री शक्तीमध्ये आहे. हे ऐकून देवगणांनी महादेव शंकर आणि पार्वती देवी यांचा आश्रय घेतला. हिमालयाच्या कैलास पर्वतावर पार्वती माता तपश्चर्येत मग्न होती. देवाने तिच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती केली की हे जगदंबे, आमच्या रक्षणासाठी आता आपणच काही. शुंभ आणि शुंभ यांच्या अतिरेकाने समस्त त्रिभुवन होरपळून निघाले आहे. आमची तारण तुम्हीच करा. देवांच्या अर्थ प्रार्थनेने पार्वती मातेचे हृदय पिळवटून निघाले. तिला सर्व जीवांच्या दुःखाची कीव आली आणि अन्यायाविरुद्ध प्रचंड संतापही उमटला. पार्वती मातेला लक्षात आले की आता स्वतः आदिशक्तीला पुढे येऊन या राक्षसांचा संहार करावा लागेल. तिने क्षणभर ध्यान लावून आपल्या अंतरात्म्यातील दैवी शक्ती जागृत केली. पुढच्या क्षणी पार्वतीने एक तेजस्वी दिव्य रूप धारण केले. देवी दुर्गा तिच्या रूपातून सोनेरी प्रकाश किरणांचा सडा जमिनीवर पडत होता. देवी दुर्गा अत्यंत सुंदर आणि दिव्य तेजाने झळाळणारी होती, परंतु तिच्या डोळ्यात अन्यायाविरुद्ध रोषाची ज्वाला धगधगत होती. तिच्या अष्टभुजांच्या हातात विविध आयुधे, त्रिशूल, तलवार, धनुष्यबाण, गदा इत्यादी प्रकट झाली. सिंहावर आरूढ होत जगदंबा दुर्गेने देवांना आश्वासन दिले, मी लवकरच या अतिक्रूर असुरांचा विनाश करेन. देवीच्या या दृष्टांताने देवतांना नवचैतन्य देखील मिळाले. त्यांनी जय दुर्गे माता असा जयघोष देखील केला. थोड्या दिवसात एक बातमी सर्वत्र पसरली की हिमालयाच्या पायथ्याशी एक अद्भुत देवी प्रकट झाली आहे. काही ऋषी मुनींच्या आश्रमावर शुंभ निशुंभाच्या सैनिकांनी हल्ला देखील चढवला होता. तेव्हा अचानक त्या आश्रमातील पार्वती मातेच्या मूर्तीमधून तेजस्वी प्रकाश देखील प्रकट झाला आणि स्वतः देवी अवतरित झाली. तिने आसुरी सैन्याचा संहार करून ऋषींचं रक्षण केलं. ज्या काही असुर सैनिकांनी आपल्या जीवाने पळ काढला त्यांनी जाऊन आपल्या राजांना हे वृत्त सांगितले, ती देवी अप्रतिम सुंदर आहे. त्यांनी वर्णन केले, तिचे सौंदर्य हे अद्वितीय आहे, परंतु ती अत्यंत पराक्रमी आणि रणचंडिका देखील आहे. आमच्या असंख्य सैन्याला तिने क्षणात पराजित देखील केलं. हे ऐकता शुंभ निशुंभ चकित झाले. त्या स्त्री देवताच्या अद्भुत सौंदर्याची आणि पराक्रमाची कथा ऐकून ते दोघे भाऊ तिच्यावर आसक्त झाले. शुंभने लोभाने म्हणाला, अशी अनुपम सुंदरी आपल्या महालात राणी म्हणून असली तरी आमचे भाग्य चमकेल. निशुंभ ही उत्सुकतेने डोळे चमकवत म्हणाला, होय, ती दोघांपैकी एकाची तरी पत्नी बनलीच पाहिजे. दोघांनी मिळून तातडीने एक दूत त्या देवीकडे पाठवला. शुंभ निशुंभाच्या दरबारातील सुग्रीव नावाचा असुरदूत मोठ्या ऐटीत हिमालयातील देवीच्या निवासस्थानी देखील पोहोचला. त्याने दुरूनच त्या दिव्य देवीचं दर्शन देखील घेतले.
देवी अत्यंत कोमल, कमलासमान मुखवक्त असलेली सुंदरी होती. तिच्या अंगावर लाल कांतीची साडी आणि अलंकार झळकू लागले होते. परंतु ती जेवढी सुंदर दिसत होती तेवढीच ती तेजस्वी आणि दुर्धर देखील होती. दूताने पुढे पुढे होत सांगायला सुरुवात केली, हे देवी, माझे स्वामी असुरा शुंभ आणि निशुंभ हे संपूर्ण त्रिभुवन विजेत अधिपती आहे. त्यांच्यासमोर देवराज इंद्राने देखील मस्तक झुकवले आहे. त्यांच्या सामर्थ्याची आणि संपत्तीची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे. असे हे महापराक्रमी असुर भाऊ तुझे सौंदर्य आणि शौर्य ऐकून तुझ्यावर मोहित झाले आहेत. त्यांनी मला तुझ्याजवळ विवाह प्रस्ताव घेऊन पाठवले आहे. तू दोघांपैकी ज्याला पसंत करशील त्या राजाशी विवाहबद्ध होऊन आमच्या राजवाड्याची मुख्य राणी होशील, तर तुला अपरंपार वैभव व सन्मान लाभेल. आमच्या स्वामींचा आदेश आहे की तू मित्रभावाने त्यांच्या महालात ये. देवीने शांत स्मित करत उत्तर दिले की, अरे दूता, माझ्यापर्यंत तुमच्या स्वामींचा प्रस्ताव पोहोचला आहे. पण लक्षात ठेव की देवा, मी एक प्रतिज्ञा देखील केलेली आहे की जो कोणी महाबलवान वीर योद्धा मला रणांगणात पराजित करेल त्याच्याशीच मी लग्न करून. त्यामुळे तुम्ही आपल्या स्वामींना सांगून द्या, जर शुंभ किंवा निशुंभ यांपैकी कोणाला माझ्याशी विवाह करायची इच्छा असेल तर प्रथम त्याने मला युद्धात जिंकावे. देवीचे शब्द ऐकून दूत थोडा गोंधळला आणि आश्चर्यचकित देखील झाला होता. त्याला अपेक्षित नव्हते की एखादी स्त्री अशी शर्ताची अट घालेल. तो गप्प परतला आणि जे काही घडले ते सर्व शुंभ आणि शुंभला जाऊन सांगितले. देवीची प्रतिज्ञा संपताच शुंभ निशुंभ संतप्त झाले. त्यांचा अहंकार दुखावला गेला. शुंभ गुरकावला, असे कसे एक स्त्री आमच्या दैवी शक्तीला आव्हान देते? आम्ही तिला आपल्या शक्तीने पादाक्रांत करून ओढत आणू. निशुंभही तावातावाने म्हणाला, भाऊ भाऊ, मला परवानगी दे, मी त्या गर्विष्ठ स्त्रीला बांधून तुझ्या पायी आणतो. पण शुंभ थंड डोक्याने म्हणाला, नको, आधी तिला समजावून विना संघर्ष आणतो. येते का बघू. आपण आपला सेनापती धूम्रलोचनाला पाठवू, तो तिच्याशी बोलेल आणि आवश्यकता पडल्यास जोर जबरदस्तीने तिला घेऊन येईल. निशुंभाने मान डोलवली. त्यांनी आपल्या हजारो असुर सैनिकांच्या तुकडीसह धूम्रलोचनाला पुढे पाठवले आणि हिमालयाच्या पायथ्याशी देवीच्या वास्तव्यस्थानी येऊन पोहोचला. दुरूनच त्याने त्या सुंदरीला पाहिले आणि नकळत त्यालाही क्षणभर तिचे सौंदर्य व तेज पाहून थक्क व्हायला झाले. पण त्याने आपल्या मनातील भाव दाबून ठेवले आणि तो पुढे सरसावला. देवी दुर्गा शंकासनावर शांतपणे विराजमान होती, जणू ती या भेटीची अपेक्षा करत होती. धूम्रलोचनाने दुर्गेला उद्देशून सिंहनादात म्हटले, हे स्त्रिये, मी महान असुर सेनापती धूम्रलोचन. आमचे स्वामी शुंभ आणि निशुंभ यांनी मला तुला घेऊन यायला पाठवले आहे. त्यांनी तुला शेवटचा संदेश देखील पाठवला आहे. तू स्वकुशीने आमच्या महालामध्ये चल. आमचे स्वामी विश्वविजेते वीर देखील आहेत. त्यांनीच इंद्राला जिंकून स्वर्गाला देखील आपल्या अधीन केले.
त्यांच्या महान पराक्रमाची कीर्ती सर्वत्र देखील आहे. तुला भाग्य मानावे लागेल की अशा पराक्रमी असुर राजांपैकी एकाचा तू अर्धांगिनी होणार आहेस. म्हणूनच शहाणपणाने आम्हाला सोबत चल, नाहीतर ज्याची भीती आहे तर ते आम्हाला तुला बळच पकडून घरी न्यावे लागेल. त्याच्या शेवटच्या वाक्यात देखील स्पष्ट धमकीही उठून दिसत होती. मग देवी उठून उभी राहिली व मोठ्याने हसू देखील लागली. मग स्वरात ती उत्तरली, हे धूम्रलोचन, तुझ्या राजांना माझा निरोप कळलाच आहे. मी आधीच सांगितलंय की ज्याने मला युद्धात पराभूत केलं त्याच्यासोबतच मी विवाह करीन. मी माझ्या संकल्पावरती अढळ आहे. मी तुमच्या धमक्या अजिबात ऐकून देखील घेणार नाही. तिचा स्वर शांत पण अत्यंत निर्धारपूर्ण होता. धूम्रलोचनाचा चेहरा रागाने विकृत झाला. अरे तुच्छ स्त्री, तो ओरडला, जास्त शूर बनू नकोस. मी तुला केसांनी ओढीत फरफटत देखील नेईन आणि तुझ्या गर्वाचा चुरडा चुरडा करेन. देवीने त्याचे बोलणे ऐकून एक घनगंभीर हास्य देखील केले. तू काय करशील ते तर करून पहा, ती शांतपणे देखील म्हणाली. मी तयार आहे. माझा एक केस वाकडा करू शकत असलास तर करून बघ. धूम्रलोचन अशा प्रतिउत्तराने आणखीनच चिडला. तो अगदी आपला विशाल गदा हवेत फिरवत उद्गारला, मग तयार राहा मूर्खे, आता तरी मला योद्ध्यासारखे प्रतिउत्तर दे. असे म्हणून त्याने एका झटक्यात दुर्गेच्या दिशेने धाव घेतली आणि आपला विशाल पंजा पुढे करून देवीला पकडण्यासाठी झेपावला. देवी दुर्गेने देखील आपले डोळे रागाने विस्फारले. तिच्या कपाळावरच्या तिलकातून अचानक आग ओकणारी ज्वाला बाहेर पडली आणि देवीच्या नेत्रातून एक उष्ण प्रखर तेजस प्रकाश बाहेर आला. ती ज्वाला धूम्रलोचनाला स्पर्शातच तो असुर सेनापती काहीच करू शकण्याच्या आत भस्मसात झाला. क्षणात त्याचे संपूर्ण शरीर राखेमध्ये परिवर्तित झाले. महान असुर सेनापती धूम्रलोचन एका कटाक्षाच्या अग्नीने जळून खाक देखील झाला. धूम्रलोचनाचा असा अस्त झाला तसा त्याच्यासोबत आलेल्या असुर सैन्याने घाबरून मागे हटत देवीवर एकत्र हल्ला चढवला. हे पाहताच देवीच्या सोबतीने असलेल्या सिंहाने प्रचंड गर्जना केली. तो सुवर्णकेशरी सिंह विजय प्राणी झेपावत त्या असुरावर तुटून पडला. त्याने आपले मजबूत पंजे आणि नखे चालवून काही मिनिटातच सर्व असुर सैनिकांचे चेंदामेंदा केले. ज्यांनी थोडेफार जीव वाचवले त्यांनी पळ काढला. काही क्षणातच देवीसमोर असुरांची संपूर्ण सेना नेस्तानाबूत झाली. धूम्रलोचन व त्याचे सेनाबळ नष्ट झाल्याची वार्ता शुंभ आणि निशुंभपर्यंत पोहोचली. ती ऐकताच दोघे असुर भाऊ क्रोधाने पेटून उठले. आता त्यांनी आपले दोन पराक्रमी सेनापती चंड आणि मुंड यांना प्रचंड असुर सैन्य देऊन युद्धासाठी पाठवले. आदेश मिळताच चंड मुंड विशाल सैन्यासह हिमालयाकडे सरसावले. लांबूनच देवी दुर्गा आपल्या सिंहावर विराजमान असल्याचे त्यांनी पाहिले आणि त्या त्यांच्या असंख्य असुरांनी चारही बाजूंनी देवीला घेरले. देवीने ही असुर सैन्याची तयारी पाहून आपल्या अंतरातील आणखी एका शक्तीला आव्हान केले. तिची भुवई किंचित वक्र झाली. अचानक तिच्या कपाळातून काळवंडलेली एक अद्भुत शक्तिरूप प्रकट झाले. तिचा रंग काळा निळा काळोखासारखा होता. लाल भडक डोळे क्रोधाने चमकत होते. ती देवी अत्यंत भयंकर रूप धारण केलेली होती. हीच काळ स्वरूपिणी काली देवी. माता पार्वतीच्याच एका उग्र रूपाला कालिका किंवा कालरात्री असे नाव आहे. त्या कालिका देवीच्या गळ्यात नरमुंडाची माळ होती आणि ती प्रचंड अट्टहास्य करत प्रकट झाली. देवी दुर्गेने ते तेजस्वी हसत सांगितले की हे काले रूपे माझे अंश आहे, हिला माझी चामुंडा म्हणू शकता. चंड आणि मुंड या असुरांचा विनाश करण्यासाठीच जणू देवीने हे चामुंडीचे रूप प्रकट केले होते. काली मातेला पाहता चंड मुंड सेने सकट तिच्यावरती तुटून पडले. काही असुर धनुष्यबाणाने बाण वर्षावत होते, काही तलवारी चालवत पुढे येत होते. पण देवी चामुंडा इतकी चपळ आणि प्रखर होती की कुणाला तिच्या जवळ येताच येईना. ती तिच्या वेगाने त्यांच्या वारांना चकवीत ती आणि प्रसंगी आपल्या तलवारीच्या एका घावात असुरांचे मस्तक देखील उडवत होती. तिचे तांडव भीतीदायक होते. चहू बाजूने केवळ असुरांचे उच्छेद सुरू होते. रणांगणात रक्तांच्या नद्या वाहू लागल्या. थोड्याच वेळात चंड आणि मुंड स्वतः चामुंडे समोर येऊन उभे राहिले. त्यांच्या हातामध्ये भाले आणि तलवारी देखील होत्या. त्यांनी एका मुखाने गर्जना केली, अरे रागीट देवी, आम्ही तुला आता कंठस्नान घालतो. असे म्हणून चंडने भाला भिरकावला तर समोरून तलवारीने वार करू लागला. देवी चामुंडेने वाऱ्याप्रमाणे अगदी चपळाईने भाल्याचा वार चुकवला आणि आपल्या खडगाने चंडाची तलवार परतवून लावली. मग ती विजेसारखी चमकली आणि क्षणार्धात चंडाचा शिर धडापासून उडवला. मुंड धक्का खाऊन मागे झाला, पण देवीने त्याला संधी दिली नाही. ती एका उडीमध्ये त्याच्या जवळ पोहोचली आणि दुसऱ्या घावात मुंडाचेही मस्तक धडावेगळे केले. अत्याचारी चंड आणि मुंड त्यांचा त्या क्षणी अंत झाला. देवी चामुंडेने हसत दोन्ही असुर सेनापतींची छिन्न मस्तके हातात उचलली आणि झुमझुमीत नाचत मुख्य देवी दुर्गे समोर नेऊन ठेवली. देवी दुर्गा प्रसन्न हसत म्हणाली, हे चामुंडे, तू महापराक्रम केला आहेस. त्या दिवसापासून देवीच्या या रूपाला चामुंडा असे नाव मिळाले. आता शुंभ निशुंभला प्रचंड संताप आला होता, पण सोबतच चिंता देखील होती की त्यांचे बलाढ्य सेनानी आणि महासैन्य हे संपले. तरी अद्याप मुख्य असुर सैन्याचा एक भयानक योद्धा हा शिल्लक होता, रक्तबीज. आता त्यांनी शेवटचा डाव म्हणून त्या महाभयंकर राक्षस रक्तबीजाला युद्धभूमीवर देखील उतरवले. रक्तबीज असुर अत्यंत विक्राळ देखील होता. त्याची काया ही विशालकाय आणि कठोर देखील होते. डोळे रक्तासारखे लाल भडक होते. पूर्वीच्या काळी त्यानेही ब्रह्मदेवाला तप करून एक अद्वितीय वरदान मिळवले होते. जेव्हा केव्हा त्याच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडेल, तेव्हा त्याच क्षणी त्या प्रत्येक थेंबापासून त्याच्यासारखाच दुसरा राक्षस हा जन्म घेतो. या वरदानामुळे रक्तबीजला जणू अमरत्व प्राप्त झाले होते, कारण युद्धात त्याला जखमी करणे महागात पडणार होते.
त्यातूनच असुरांची संख्याच वाढणार होती. रक्तबीज राक्षस गर्जत रणांगणामध्ये उतरला. त्याच्यासोबतच शुंभ निशुंभाने उरलेले जे काही सैन्य होते तेही पाठवले. त्यांनी येता क्षणीच देवीवर हल्ला देखील चढवला. देवी दुर्गेने आपले दिव्य अस्त्र आणि तलवार चालवत त्या असुरांचा प्रतिकार सुरू देखील केला. तिच्यासोबतच चामुंडा आणि काली देखील लढत होत्या. देवीच्या त्रिशूळाने एकदा रक्तबीजाच्या खांद्यावर वार केला आणि लगेच रक्ताचे थेंब जमिनीवर टपटपले. पण तो काय चमत्कार, तर त्या रक्ताच्या अगदी प्रत्येक थेंबातून बरोबर रक्तबीजासारखा आणखी एक प्रचंड असुर उभा राहिला. क्षणार्धात रणांगणात रक्तबीजाचे अनेक प्रतिरूप निर्माण देखील झाले. देवतांच्या बाजूने लढणारे वीर योद्धे ते दृश्य पाहून घाबरून देखील गेले. जितके वार करत तितके अधिक शत्रू हे समोर उभे राहत होते. काही वेळातच शेकडो रक्तबीजाने देवीला चारही बाजूंनी वेढले गेले. आता स्वतः रक्तबीज विकट हास्य करत म्हणाला, हे देवी, तू मला जखमी तर केलेस की माझे भाऊ जन्माला येतात. मला मारणे तुला अशक्य आहे. आता हा खरंच देवीसमोर विचित्र चित्र संकट उभे राहिले. रक्तबीजाला अगदी तिने जखमी केले तरी फायद्याऐवजी तो अधिक बलवान सेना मिळवत होता. देवी काही काळ विचारमग्न झाली, मात्र ती विचलित झाली नाही. तिच्या मुखावरती अनेक संताप होता, पण मन ठाम होते. तिने आपल्या अगदी सहाय्यक देवींकडे एक कटाक्ष टाकला आणि सर्वांना एकत्र काळजीपूर्वक युक्ती देखील सांगितली. त्यानंतर देवीने अचानक अत्यंत उग्र रूप धारण केले. तिचे मुख हे विक्राळ झाले. डोळ्यातून ज्वाला निघू लागल्या. तिची जीभ लांब लाल बुंद दिसू लागली. हे माता दुर्गेचेच आणखी प्रखर कालरात्री रूप होते. आता देवीने स्वतः रक्तबीजावर धाव घेतली. तिने अतिजराने आपल्या तलवारीचा एक घाव रक्तबीजाच्या हातावर घेतला. रक्तबीजाच्या हातातून रक्ताची धार देखील उडाली, पण त्या धारेला जमिनीवर पडण्याआधीच देवी कालिकेने आपली लांब जीभ बाहेर काढून सगळे रक्त चाटून घेतले. मग देवीने रक्त डोळ्यांनी एकच डरकाळी फोडली आणि झपाट्याने रक्तबीजाचा पाठलाग करून त्याच्यावर झडप घालून त्याचे मस्तक धडापासून वेगळे केले. रक्तबीजाचे धड जमिनीवर कोसळताना त्यातून एक विशाल रक्तप्रवाह बाहेर पडू लागला. पण देवीने पूर्वीच हातात घेतलेल्या खप्परात सारे रक्त जमा झाले. एकही थेंब जमिनीवर पडू दिला नाही. रक्तबीजाच्या टाळूतील जरासे जरी रक्तस्राव झाला तरी तिने तोही आपल्या तोंडामध्ये भरून घेतला. देवीचे हे महाभयानक चित्र पाहून शत्रुपक्षातील उरलेले असुर थरकाप उडाले. देवीने अखेर रक्तबीजाचे शरीर रक्तशून्य करून टाकले. आता त्याचा कोणताही प्रतिसृष्टी निर्माण होऊ शकत नव्हता. रक्तबीजाचा देह जड होऊन जमिनीवर कोसळला आणि निश्चित पडून राहिला.
सर्व दूर जय कालरात्री माता, जय कालरात्री माता अशी गर्जना देवतांकडून होऊ लागली. असुर दलाचा संपूर्ण अंत आता अगदी जवळ आला होता. रक्तबीजाचा नाश तर झाला, पण देवी कालरात्रीचा महाभयानक रौद्र आवेश काही केल्या शांत होईना. युद्धातील रक्तपात पाहून देवी तांडव मुद्रेत गेली. तिच्या रागाने आणि उन्मादाने अवघी धरती ही कंपली होती. देवी कालीने रक्ताने भिजलेल्या रणभूमीवर उग्र तांडव नृत्य सुरू केले. तिचे भयानक हास्य आणि गर्जना अजूनही घुमत होती. तिच्या पावलांचे ठोके जमिनीला भेदू लागले आणि क्रोधाच्या भाराने पृथ्वी डळमळू लागली. दिशा भरून गेल्या अंधकाराने आणि भीतीने देवीचा हा रौद्र वेग पाहून देवांचेही काळजे कापू लागले. देवीचा हा प्रकोप थांबला नाही. सृष्टी नष्ट होईल असा विचार सर्वत्र देखील पसरला. देवगणांना समजत नव्हते की तिचा हा उन्माद कसा शांत करावा. शेवटी त्यांनी महादेव शंकराची शरणागती पत्करली. महादेव तिथेच रणांगणाच्या समीप उपस्थित होते. सर्व देवांनी हात जोडून विनंती केली, हे महादेव, जगदंबेचा हा रौद्र राग शांत करा, नाहीतर तीनही लोकांची राख होईल. कृपाळू शिवाने प्रेमाने ठरवले. त्यांनी हळूच पुढे येऊन स्वतःला देवीच्या मार्गामध्ये आडवे केले आणि जमिनीवर आडवे झाले. देवी देवी कालिका उन्मत्तेने नाचत असताना तिचा पाय अचानक शंकराच्या अंगावर पडला. ती अचानक डचकली. स्वतःच्या पतीचे शरीर पायाखाली आल्याचे बघून तिची तंद्रा जणू भंगली. हा काय अनर्थ, या भावनेने देवी अचंबित झाली. क्षणार्धात तिची जीभ बाहेर आली आणि डोळ्यातील राग हा मावळला. ती स्तब्ध उभी राहिली. देवी कालरात्रीचा तांडव देखील थांबला होता. तिचे उग्र रूप आता निवळले आणि सौम्य रूपात ती स्थिर झाली. या प्रकारे देवी कालरात्रीने स्वतःचा संहारक रौद्र भाव शांत केला. आता शेवटचे उरलेले दोन शत्रू, स्वर्गाचे दुःस्वप्न बनलेले असुर बंधू म्हणजे शुंभ आणि निशुंभ अजून शिल्लक होते. त्यांनी स्वतः आपल्या डोळ्यांनी आपले संपूर्ण सैन्य, सेनापती आणि भयानक रक्तबीजाचाही अंत हा पाहिला होता. तरी देखील अहंकारी शुंभ आणि निशुंभ झुंजारवृत्ती सोडायला तयार नव्हते. दोघेही देवीसमोर येऊन उभे राहिले. त्यांच्या नेत्रातून क्रोध आणि दहशत एकत्र दिसत होती. एक क्षणभर शांतता देखील पसरली. शुंभ दात ओठ चावून म्हणाला, हे देवी, तुझ्या योगे आमचे सर्व संपले, पण आता आम्ही दोघे भाऊ स्वतः तुला धडा शिकवतो. बघू तरी आमच्यासमोर तुझी काय क्षमता आहे. ते निशुंभ पुढे आला आणि आपल्या ढालीसह तलवार उजळवत म्हणाला, तू एक स्त्री अनेक रूपांनी आमच्यावर चालून आली आहेस. आता आम्ही दोघे भाऊ मात्र पुरे आहोत तुझा विनाश करण्यासाठी, असे म्हणत त्याने आक्रमण केले. त्याच्या मागोमाग शुंभने देखील आपल्या गदेची जोरात जमिनीवर आपटून ललकारले व रणांगण अगदी थरारून देखील टाकले. त्यांच्यामध्ये तीव्र राग होता. देवीच्या सिंहावर त्याने एक कठीण प्रहार देखील केला. सिंहाला बाजूला व्हावे लागले. देवीने पुढे येऊन त्याचा वार आपल्या तलवारीवरती झेलला. काही काळ निशुंभ आणि देवी यांच्यामध्ये प्रचंड युद्ध देखील रंगले. निशुंभाने एकामागोमाग एक असे अनेक भरकट वार केले, पण देवी प्रत्येकाला कधी तलवारीने कधी त्रिशूळाने रोखले. अखेरीस देवीला संधी मिळाली. तिने चपळाईने चपले त्रिशूळ उगारून निशुंभाच्या छातीचा छेद घेतला. त्रिशूळाचे तीनही निखारे त्याच्या छातीमध्ये अगदी आरपार देखील घुसले होते. निशुंभाचा आक्रोश निघाला. त्याच्या तोंडातून रक्त आणि श्वास एकत्र बाहेर आले. त्याचे तलवार हातातून निघून गेले आणि तो जमिनीवर कोसळला. महाबलाढ्य निशुंभाचा देवीने वध केला होता. आता आपण लहान भाऊ निशुंभ मृत्युमुखी पडलेला पाहता शुंभ भीषण आणि क्रोधित देखील झाला. त्याने गर्जना करत आपला विशाल गदा हातात घेतला आणि ओरडला, धूर्ते देवी, तू ही लढाई एकटीने नाही जिंकलीस. इतकी मदत तुला इतर देवींची मिळते. हे काय शौर्य पुरुषांना हरवण्याचे वरदान मिळवून आलो होतो, पण तू तर इतर देवतांच्या साऱ्या शक्ती गोळा करून माझ्यावर चाल केली आहेस. हा अन्याय आहे. त्याचा आवाज वेदनेने आणि रागाने कापरा झाला होता. देवी दुर्गा शांतपणे हसली आणि हास्य करत ती म्हणाली, ती गंभीर आवाजामध्ये म्हणाली, हे असुरा, तू ज्यांना इतर देवी म्हणतोयस त्या साऱ्या माझ्याच विभूती आहे. बघ, मीच आहे एकमेव शक्ती. एवढे बोलून देवीने आपल्या सभोवताली सर्व शक्ती या निर्माण केल्या. तसेच तिच्या आजूबाजूला अगदी काली, चामुंडा, ब्राह्मणी, वैष्णवी अशा सप्तमातृका देव्या एक एक करून ज्योतिस्वरूप होऊन तिच्या देहात विलीन झाल्या. देवी दुर्गा आता रणभूमीवर एकटी उभी राहिली होती. एकाकी भासणारी पण तरीही अखिल शक्तीने युक्त अशी. शुंभ थोडा थबकला, कारण आता समोर फक्त देवी दुर्गा उरली होती. पण तो अजून युद्धाच्या द्वेषात होता. तो पुन्हा खदखदा हसला आणि उद्गारला, ठीक आहे, आता तरी तू एकटीच आहेस ना, तर ये माझ्यासमोर. भगवती असली तरी पण माझ्यासमोर तुझे काही चालणार नाही. तो अगदी विद्युत गतीने पुढे सरसावला आणि आपल्या परशुने देवीच्या मस्तकावर प्रहार करू लागला. देवीने देखील वेगाने आपली तलवार त्याच्या परशुला देखील अडवली. आता या शेवटच्या दिव्य युद्धाचा महाभीषण काळ सुरू झाला. शुंभ आणि देवी यांच्यामध्ये पृथ्वी आकाशाचा थरकाप उडवणारे घाव पेलवान सुरू झाले. एकीकडे शुंभाचे प्रहार इतके घातक होते की पर्वतांचा चुरा होईल, तर दुसरीकडे देवीचे प्रतिउत्तर इतके जलद व अचूक होते की वारा चुकवावा. दोघे उच्च शक्तीचे योद्धे असल्याने दोन क्षणांसाठीही कमजोर पडत देखील नव्हते. अखेर शुंभाने जादुई अस्त्राने देवीला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न देखील केला, पण भगवतीने ध्यान एकाग्र करून त्याच्या मायाजालाचा नाश केला. या युद्धात शेवटी देवीला विजयी व्हायचं होतंच. तिने एक दिव्य शक्ती जपत आपल्या चक्राने शुंभाच्या हातातून शस्त्र देखील उडवून दिलं. शुंभ आक्रस ताळ्यासारखा ओरडत पुढे झाला, तेव्हा देवीने ते महादेवाच्या वरदानी त्रिशूळाचा घाव त्याच्यावरती केला. त्रिशूळाने आकाशात वीज चमकावी तसा चमकून शुंभाच्या हृदयाला आरपार खेचले.
तो घायाळ होऊन गुडघ्यावर कोसळला देखील. देवीने मग अंतिम वार करत आपल्या तलवारीने शुंभाचा हंबरडा एकदाच कायमचा शांत देखील केला. त्रैलोक्याला अत्याचाराने कंपवून सोडणारा असुरराज शुंभ याच क्षणी अंत देखील झाला. युद्धभूमीवर नीरव शांतता देखील पसरली. काही क्षण कुणालाच विश्वास बसेना की रौद्र युद्ध खरंच संपले आहे. मग हे लक्षात आले की अत्याचारी शुंभ निशुंभ यांचा पूर्ण संहार झाला. क्षणभर स्तब्धतेनंतर सारे देव देवी आनंदाश्रू ढाळत एकत्र बोलून उठले, जय देवी महादुर्गा, जय भवानी, जय माता कालरात्री. आकाशात अपार घोष निनादला. सर्व देवांनी देवीचे आभार देखील मानले. तसेच पुन्हा धर्माचा विजय झाला. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.